नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आलेल्या एका नव्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत की ज्याने वडिलोपार्जित संपत्ती विक्रीच्या कायद्याला एक मोठी कलाटणी दिली आहे. म्हणजेच वडिलोपार्जित संपत्ती कशी विकावी हा जर प्रश्न तुम्हाला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायलाच हवा. सगळ्यात प्रथम वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे काय आणि तिचा स्वअर्जित म्हणजे सेल्फ अक्वायर्ड मालमत्तेमध्ये आणि वडिलोपार्जित संपत्तीतला फरक काय आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कोणत्या परिस्थितीत तुम्ही वडिलोपार्जित मालमत्तेची विक्री कोणाच्याही परवानगीशिवाय करू शकता, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या महत्त्वाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाद्वारे आज आपण जाणून घेणार आहोत. अंगादी चंद्रना विरुद्ध शंकर हा 2025 मधला सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल आहे. यामध्ये मूलभूत कायदेशीर संकल्पना काय आहेत या सर्वप्रथम आपण समजावून घेऊयात. आपल्याला माहिती आहे मालमत्तेचे दोन मुख्य प्रकार असतात. एक म्हणजे वडिलोपार्जित संपत्ती, ज्याला ancestralproperty म्हणतात, आणि दुसरी आणि वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे ती संपत्ती ज्या तीन किंवा त्याहून अधिक पिढ्यांहून जी चालत आलेली आहे आणि जिचं विभाजन झालेलं नाहीये. तर या मालमत्तेत कोणताही वारसा हस्तांतरण झालेला नसावा, जसे की विभाजनपत्र, वारसपत्र, भेटपत्र किंवा विक्रीपत्र या कोणत्याही पत्राद्वारे या संपत्तीचं वाटप झालेलं नसावं, हा एक महत्त्वाचा नियम आहे. उदाहरणार्थ पणजोबाकडून आजोबांना, आजोबांकडून वडिलांना आणि वडिलांकडून मला मिळालेली जमीन जर ती सातत्याने चालत आली असेल तर ती वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे ancestralproperty ठरते. तर या मालमत्तेचे मूलभूत तत्व असं आहे की कुटुंबात मूल जन्माला येताच त्याचा या मालमत्तेवर जन्मसिद्ध अधिकार होतो, हा हिंदू वारसा हक्क कायदा सांगतो. त्यामुळे वडिलोपार्जित मालमत्ता जर विकायची असेल तर सर्व कायदेशीर वारसदारांची संमती ही घेणे बंधनकारकच असते. जर तुम्ही सगळ्यांचा सहभाग परवानगी घेतली नाही तर कोणीही कोर्टात खटला दाखल करून तुम्ही केलेली विक्री ही थांबवू शकतो, हे लक्षात घ्या. दुसरं म्हणजे स्वअर्जित मालमत्ता. तर स्वअर्जित मालमत्ता म्हणजे अशी मालमत्ता की तुम्ही स्वतःच्या जीवनकाळामध्ये स्वतःच्या कमाईतून खरेदी केलेली आहे. जर मी माझ्या कमाईतून एखादा जमिनीचा प्लॉट घेतला असेल तर ती माझी स्वअर्जित मालमत्ता असते. तर या मालमत्तेवर मालकाचा संपूर्ण अधिकार असतो. मालक ज्याला हवे त्याला ती स्वअर्जित प्रॉपर्टी देऊ शकतो, संपत्ती देऊ शकतो किंवा विकू शकतो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मालक जोपर्यंत स्वतःहून ती देऊ इच्छित नाही तोपर्यंत मुलांना स्वअर्जित प्रॉपर्टीवर हक्क सांगता येत नाही. आता मालमत्तेच्या स्वरूपातील बदल काय आहेत ते आपण बघूयात. आता एक महत्त्वाचा नियम लक्षात ठेवा, जर वडिलोपार्जित मालमत्तेचं स्वरूप बदललं तर त्या वडिलोपार्जित संपत्तीचे नियमही बदलतात. जर वडिलोपार्जित मालमत्तेसंबंधित will, gift deed, विभाजन किंवा कोणताही व्यवहार, ट्रान्झॅक्शन झाला आणि तो जर वैध असेल तर त्या क्षणी त्या मालमत्तेचे स्वरूप वडिलोपार्जित वरून स्वअर्जित म्हणजे सेल्फ अक्वायर्डमध्ये रूपांतरित होतं. हा एक अतिशय महत्त्वाचा नियम कृपया लक्षात ठेवा. उदाहरणार्थ, जरी मालमत्ता वडिलोपार्जित असली पण जर मी माझ्या जीवनकाळामध्ये वारसपत्र लिहून ती माझ्या मुलांच्या नावावर केली तर ती मालमत्ता माझ्या मुलांसाठी आता स्वअर्जित मालमत्ता समजली जाते किंवा मानली जाते. सर्वोच्च न्यायालयाने याबाबतच एक ऐतिहासिक निर्णय दिला. अंगादी चंद्रणा विरुद्ध शंकर हा 2025 सालचा निकाल आहे. त्याच्यामुळे खूप लक्षपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही पाहावा, म्हणजे तुम्हाला या प्रकरणामधले जे काही महत्त्वाचे धागे, सूत्र आहे ते तुम्हाला कळेल. तर या प्रकरणाचे तथ्य काय आहे? तर या केसमध्ये एका वडिलांनी त्यांच्या जीवनकाळात भविष्यात मुलांमध्ये मालमत्तेवरून वाद होऊ नये म्हणून विभाजन पत्र तयार करून आपल्या तीन मुलांच्या मध्ये मालमत्तेचं वाटप केलं, त्याला आपण पार्टिशन डीड म्हणतो. तर या वाटपानुसार एका मुलाला, समजा त्या मुलाचं नाव ए आहे किंवा अ आहे, त्याचा वाटा मिळाला, तर अ ला मिळालेला हिस्सा विकण्याचा आणि अ ने तो मिळालेला हिस्सा विकायचा निर्णय घेतलाय असं समजा तुम्ही. आता अ ने जेव्हा आपला वाटेला आलेला हिस्सा विकायचा निर्णय घेतला, त्यावर दुसऱ्या भावाने, ज्याचं नाव ब आहे असं आपण समजूया, त्या ब ने आक्षेप घेतला. आता दुसऱ्या भावाने दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला आणि युक्तिवाद केला की ही मालमत्ता संयुक्त वडिलोपार्जित मालमत्ता आहे आणि एला सर्वांच्या स्वाक्षरीशिवाय ती, माफ कर, विकायचा कोणताही हक्क नाही. हे प्रकरण गेलं उच्च न्यायालयात. उच्च न्यायालयाने बीच्या बाजूने निर्णय दिला की होय, ही संयुक्त वडिलोपार्जित मालमत्ता आहे, त्यामुळे ए ती विकू शकत नाही. आता साहजिकच उच्च न्यायालयानंतर ए हा सर्वोच्च न्यायालयात गेला. तर सर्वोच्च न्यायालयाने काय तर्क लावला आणि काय निर्णय दिला ते आपण बघूयात. तर हा वाद जेव्हा सर्वोच्च न्यायालयात पोहोचला तेव्हा एने असा युक्तिवाद केला की वडिलांनी स्वतःच्या जीवनकाळात विभाजन पत्र म्हणजे पार्टिशन डीड बनवून वाटप केले आहे, त्यामुळे मला मिळालेला हिस्सा हा आता वडिलोपार्जित राहिला नाही तर तो स्वअर्जित बनला आहे. तर स्वअर्जित मालमत्ता विकण्यासाठी इतर कोणाच्याही परवानगी लागत नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा तर्क होता. तोच नेमका एने तिथे मांडला. सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकला आणि ऐकून घेतल्यानंतर आपल्या निष्कर्षात आणि निकालात असं सांगितले की यात शंका नाही की मालमत्ता मूलतः वडिलोपार्जित होती, परंतु एकदा जर वडिलोपार्जित मालमत्तेचं विभाजन पत्र म्हणजे पार्टिशन डीड तयार करून त्याचं संपत्तीचं विभाजन केलं गेलं तर त्या संपत्तीचं स्वरूप आपोआप बदलतं. सर्वोच्च न्यायालयाने अंतिम कायदा स्पष्ट करताना सांगितलं की विभाजन झाल्यामुळे एला मिळालेली मालमत्ता ही त्याची स्वअर्जित मालमत्ता बनली आहे आणि स्वअर्जित मालमत्तेचा मालक ती जेव्हा जशी आणि ज्याला हवी तशी तो विकू शकतो. संयुक्त म्हणजे जॉईंट वडिलोपार्जित मालमत्तेत मात्र असं आपल्याला करता येत नाही. तर सर्वोच्च न्यायालयाने एच्या बाजूने निर्णय दिला. कायद्याचा निष्कर्ष स्पष्ट आहे. जर वडिलोपार्जित मालमत्तेचे कायदेशीर विभाजन पार्टिशन झालेले असेल तर ती स्वअर्जित मालमत्ता बनते आणि मालकाला आपला हिस्सा विकण्याचा पूर्ण अधिकार मिळतो. मला आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेच्या विक्री संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला महत्त्वाचा कायदा मी अतिशय सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न केला आहे तो समजला असेल. जर तुम्हाला हा आशय आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांच्या घरात मालमत्तेचे वाद आहेत त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाठवा, म्हणजे असे मालमत्तेचे वाद वाढणार नाहीत आणि कमीत कमी कज्जे दलाली होऊन आपल्याला कमीत कमी त्रास होईल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या कायदेशीर विषयावर नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. Advocate Pramod Dhokale, Simplifying Court Decision या चॅनेलवर. धन्यवाद.